आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar यांची भाषण कला क्लासेस. फक्त आठ दिवसात शिका भाषण कला. दररोज दोन तास, आठ दिवस दररोज दोन तास. आमचा पत्ता Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेस, गांधी मार्केट, लातूर. चला, प्रवेश सुरू झाला.
नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, दोन चार दिवसामध्येच नगरपंचायता, नगर परिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेची निवडणूक घोषणा आहे. जवळपास सर्व वर्तमानपत्रे आणि टीव्ही सांगतायत की सर्वप्रथम नगरपंचायत लागेल, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती लागेल आणि त्यानंतर महानगरपालिका लागेल. मित्रांनो, आज आपल्याला एकंदर आढावा घ्यायचा आहे या लातूर जिल्ह्यातल्या राजकारणाचा. आपण विधानसभेमध्ये पाहिलेलं आहे की लातूर जिल्हा एक चमत्कारिक जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यातलं राजकारण सर्वसामान्यांच्या बुद्धीच्या पलीकडलं आहे. म्हणजेच लातूर मधला लातूर ग्रामीणचा काँग्रेसचा उमेदवार श्री धीरज देशमुख माजी आमदार यांचा झालेला पराभव, रमेश अप्पा कराड आमदार यांचा झालेला विजय, लातूरमध्ये काठावर पास झालेले लातूरचे लोकप्रिय नेते आणि आमदार माजी मंत्री अमित भैया देशमुख आणि निलंग्यातून संभाजीरावांना काठीची टक्कर दिली आमच्या अभय साळुंकेनं.
औशामधून पळती भुई करून सोडली अभिमन्यू पवारला, दिनकर माने, अनेक लोकांनी. पण मित्रांनो, या लातूरचं राजकारण जर बघितलं आणि आता होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर बघितलं तर एक माझा असा अंदाज आहे की लातूर शहर भारतीय जनता पार्टीला म्हणावं एवढं सोपं नाहीये. कारण भारतीय जनता पार्टीला सम, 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 या महायुतीला संधी देऊन पाहिलेली लातूरकरांनी. पहिले एक जेमतेम थोडे दिवस ते सरकार करू शकले, नंतर त्यांच्यातलेच नगरसेवक फुटले, गद्दार, आणि काँग्रेसशी हातमिळवणी केली. विक्रांत गोजमगुंडे लातूरचे महापौर झाले. आता यामध्ये काय व्यवहार झाला, किती लाखाला नगरसेवक विकल्या गेले, याचा सगळा चट्टा पिट्टा आमच्याकडे आहे. यामध्ये भाजपच्या कोणत्या नेत्यांनी दलाली केली आणि लातूरच्या भाजपचं सरकार उलथून टाकण्याचं काम भाजपच्याच लोकांनी केलं आणि आयती रसद आम्ही देशमुखांच्या पारड्यात नेऊन टाकली आणि लातूरच्या भाजपमध्ये फुटीरता आली, नगरसेवक फुटले, विकल्या गेले महायुतीमध्ये आणि काँग्रेसचं सरकार या ठिकाणी या महानगरपालिकेवर बसलं. मित्रांनो, हे लातूर आहे. सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर असं ह्या लातूरला म्हणतात. आज या पक्षात असलेला नगरसेवक उद्या त्याच पक्षात राहील याची कोणतीही गॅरंटी नसलेलं हे लातूर आहे. आणि हीच परिस्थिती लातूरातल्या, लातूर जिल्ह्यातल्या सर्व शहरामधल्या ज्या ज्या ठिकाणी आता नगरपंचायत आणि नगर परिषदा लागलेल्या आहेत. औशामध्ये अफसर शेख आपलाच नगराध्यक्ष करण्याच्या तयारीत आहेत. निलंग्यामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकरांना तगडं आव्हान देण्याच्या तयारीत अशोक पाटील निलंगेकर आहेत. मित्रांनो, असं बोललं जातं की लातूरचा खासदार बनवण्यामध्ये निलंग्याचा भरपूर वाटा आहे. मग संभाजीराव पाटील निलंगेकर आणि पक्षाशी गद्दारी केली का? निलंगा भाजपनं काँग्रेसला साथ दिली का? आणि जर दिली असती तर विधानसभेमध्ये संभाजीरावांना अमित देशमुखांनी सहज विजय होऊ दिला असतं. अभय साळुंके नावाचा एक कट्टर मनसे सैनिक आता जो काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष आहे त्याला उभं करून संभाजीरावांपुढे कडवं आव्हान उभं केलं अमित देशमुखांनी. आणि एका कार्यक्रमात तर बोलता बोलता अमित देशमुख आणि संभाजीराव पाटील जाहीरपणे टाउनहॉलच्या ग्राउंडवर सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला पाडण्याच्या नादात आमचा माणूस गमावला. तेच लक्ष जर लातूर ग्रामीणला दिलं असतं तर धीरज देशमुख विजयी झाले असते. पण प्रश्न मित्रांनो असा आहे, या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुरुंग लावण्याचं काम जर कोणी केलं असेल ते आमदार रमेश अप्पा कराडांनी केलेलं आहे. म्हणून मी टायटल घेतलेले दोन अप्पा निवडणुकीच्या गप्पा. कारण परवाच आमचे मित्र आणि आमदार रमेश अप्पा कराड यांनी दिवाळीचं स्नेहभोजन ठेवलेलं होतं लातूरमध्ये, त्यानिमित्त आम्ही गेलो होतो. तर त्या ठिकाणी एक जवळपास सर्व स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांच्या चर्चा होत्या. दिवाळी शुभेच्छा तर दिल्या, जेवण झालं, सगळं झालं, पण चर्चा कशाच्या होत्या तर येणाऱ्या नगर परिषद, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद. आणि त्यामध्ये गप्पांची मैफिल मैफिल जमली. रमेश अप्पा कराड, बसवराज पाटील आणि लातूर शहर भाजपचे अजित पाटील कव्हेकर. आणि त्या गप्पा जरा त्यांच्या अंतर्गत तिघातच होत्या, त्यामुळे आम्हाला काही जवळून त्या ऐकता आले नाहीत. पण एक आमचा असा अंदाज आहे की ती व्यूहरचना चालू होती की कशा पद्धतीनं आता लातूरची जिल्हा परिषद ताब्यात घ्यायची, कशा पद्धतीनं लातूर जिल्ह्यातल्या नगर परिषदा ताब्यात घ्यायच्या, कशा पद्धतीनं नगरपंचायती ताब्यात घ्यायच्या, अशी भाजपची व्यूहरचना आखण्याचं काम स्नेहमिलनाच्या निमित्तानं, दिवाळीच्या निमित्तानं रमेश अप्पा कराड, बसवराज पाटील. आम्ही दोन आप्पा का म्हणतो? एक आप्पा म्हणजे नामधारी आप्पा म्हणजे आमचे रमेश अप्पा कराड की ज्यांना सगळे लाडाना आप्पा म्हणतात, आणि दुसरे ओरिजिनल आप्पा ज्यांचं नाव आहे बसवराज आप्पा म्हणजे बसवराज पाटील मुरुमकर, ज्यांच्यावर लातूरची आता ग्रामीणची जबाबदारी दिली. आता प्रश्न असा पडतो की बसवराज पाटील मुरुमकरांचं औशाच्या या भागामध्ये, म्हणजे औशाच्या औशापर्यंत ठीक आहे दक्षिण भाग, पण ज्यावेळेस तुम्ही पश्चिम भागाकडे येता, ज्यावेळेस तुम्ही दक्षिण भागाकडे येता, त्यावेळेस बसवराज पाटलांचं कितपत व वजन या आणि कितपत पकड कार्यकर्त्यावर राहील याची गॅरंटी आज तरी आम्हाला वाटत नाही मित्रांनो. पण एक गोष्ट खरी आहे की संभाजीराव पाटील निलंगेकर तिकडले लोक आणण्यासाठी प्रयत्न राहतील, निलंगा तालुक्यातले निलंगा निलंगा तालुक्यातले जिल्हा परिषद आणण्याचे प्रयत्न करतील. रमेश आप्पा कराडावर जास्त धुरा भाजपनं दिलेली असा एक माझा अंदाज आहे. कारण गेल्या वेळेस सुद्धा जिल्हा परिषदेच्या सर्व प्रक्रियेमध्ये मी सामील होतो आणि रमेश कराडांनी ज्या ताकदीनं माणसं निवडून आणली, ज्या ताकदीनं काँग्रेसच्या माणसांचा पराभव केला, त्याच्यापेक्षा दुप्पट ताकद आता रमेश कराडांची झालेली आहे. त्यामुळे लातूरची जिल्हा परिषद जिंकणं हे अमित देशमुखांना एवढं सोपं नाहीये. त्यांच्याकडे किती जरी पोपटपंची हा अभय साळुंके असला तरीही लोक अभय साळुंकेंच्या विश्वासाबद्दल शंका व्यक्त करतात. ते अनेक पक्ष बदलून आलेले आहेत ते. आता दुसरी गोष्ट अशी आहे की लातूरच्या महानगरपालिकेमध्ये भाजप निवडून येण्याला मला धोका का वाटतोय, महायुतीचं सरकार बनण्याला मला धोका का वाटतोय की विधानसभेला भाजपच्याच काही कार्यकर्त्यांनी भाजपच्याच उमेदवाराच्या विरोधात प्रचार केला, अशी चर्चा लातूरच्या संपूर्ण गंजगोला आणि या संपूर्ण परिसरात, गाव भागामध्ये. मग ही शंका का घेतली जाते? का अमित देशमुखांनी सुरुंग लावलं भाजपला शेवटच्या टप्प्यामध्ये आणि जे काही स्वतःला निष्ठावान समजून घेणारी भाजप होते, या भाजपने अर्चना पाटलांच्या विरोधात प्रचार केला का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. म्हणून निसटता का होईना सहा सात हजारांना विजय अमित देशमुखांचा झाला, त्याला कारणीभूत अमित देशमुखांनी शेवटच्या टप्प्यात लावलेलं सुरुंग आणि दिलीपराव देशमुखांनी घातलेलं लक्ष. आता सुद्धा असं बोललं जात आहे की लातूरमध्ये शहरामध्ये आणि जिल्हा परिषदला माजी आमदार आणि माजी मंत्री दिलीपराव देशमुख सहकार महर्षी लक्ष घालणार.
विधानसभेला कदाचित उशिरा घातला असेल, पण कदाचित आता लक्ष घालणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. आणि दिलीपरावांनी आतापासून त्याच्या बैठक, म्हणजे काँग्रेस पूर्ण तयारीनिशी आता या निवडणुकीला सज्ज झालेली आहे मित्रांनो. आणि त्यामुळं मला एक चित्र असं दिसतंय की लातूरची महानगरपालिका अमित देशमुखांनी जिंकायचीच याचा चंग बांधलेला आहे. आणि या महानगरपालिकेत भाजपचाच माणूस महापौर करायचा याचा चंग बसवराज पाटलांनी आणि अजित पाटील कव्हेकरांनी मांडलेला आहे. या सगळ्या गदारोळामध्ये अर्चना पाटील कुठे आहे? ज्या अर्चना पाटलांच्या विजयासाठी अमित शहा, देवेंद्रजी फडणवीस, भाजपचे मोठे मोठे नेते, पक्षाध्यक्ष बावनकुळे या सर्वांनी लक्ष या लातूरमध्ये घातलं होतं की अमित देशमुखांचा पराभव करून अर्चना पाटलांना एकदा इथून आमदार करायचं. आता यामध्ये शिवराज पाटलांची आणि अमित शहांची असलेली मैत्री, शिवराज पाटलांना कदाचित वरून असं कन्व्हिन्स करण्यात आलं का की आपण अर्चना, पण शिवराज पाटील शेवटपर्यंत अर्चनाताईंच्या प्रचारात उतरलेले नाही आहेत मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. ते हे शेवटपर्यंत मी काँग्रेसचा असं सांगत होतो, म्हणून अमित देशमुख वारंवार सांगत होते की देव जरी तिथं असतं तर देव आमच्याकडे, देवघर जरी तिकडे असतं तरी देव देवघरातला देव अमित देशमुखच्या हृदयात आहे. आता त्यांच्या हृदयात आहे हे सिद्ध करण्यासाठी परवा अमित देशमुखांनी त्यांच्या वाढदिवसा दिवशी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावरून हे लातूरचं राजकारण किती सोबर आणि किती मनमिळाऊ आणि एक चांगलं आहे हे मला सिद्ध करायचं आहे मित्रांनो. आणि आमच्या इथं निवडणुकीपुरते हेवे दावे आरोप प्रत्यारोप होतात, पण एकदा निवडणूक संपली की लातूर जिल्ह्यात राजकारण हे विकासाचं राजकारण चालतं. आणि हा आदर्श, हा पायंडा जर कुणी पाडला असेल की खेळीमेळीच्या तणावाच्या वातावरणात सुद्धा राजकारणातून वैयक्तिक संबंध गढूळ न होऊ देणे याची कसब जर लातूरकरांना कोणी शिकवली असेल तर ती आदरणीय स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेबांनी शिकवली आहे. आणि त्यामुळं निश्चितच ही येणारी महानगरपालिका अत्यंत रंजक ठरणार आहे. फक्त एक माझं असं मत आहे की गद्दार कोण आहेत या गद्दारांची यादी काँग्रेसने काढावी, गद्दारांची यादी भाजपने काढावी आणि त्या त्या गद्दारांना या निवडणुकीच्या तिकिटापासून दूर ठेवावं.
ताकी त्या गद्दारांना चांगली शिक्षा घडेल की पक्षाच्या विरोधात जर काम केलं तर आपल्याला तिकीट सुद्धा मिळत नाही, नगरसेवक होणं तर दूर. मित्रांनो, आणि म्हणूनच मी जे लक्ष वेधलेलं आहे की दोन आप्पा मारतात गप्पा, निवडणुकीच्या गप्पा. आता बसवराज पाटलावर फार मोठी जबाबदारी आहे. बसवराज पाटील रिकामे आहेत म्हणून त्यांच्यावर ही जबाबदारी दिली का? का पुढच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही राजकारण शिजतंय का? कारण पुन्हा होणारे लातूर जिल्ह्यात किती खासदार निवडून येऊ शकतात त्याचा अंदाज आता चालण्याचा कार्यक्रम, कारण कदाचित लातूरमधून दोन का तीन खासदार निवडून द्यायची पाळी येणारी पुढच्या लोकसभेला. मग त्याची व्यूहरचना, त्याचा लिंगायत बेस पक्का करण्यासाठी इकडे बसवराज पाटलांना लातूर ग्रामीण दिली खरी, पण कितपत ते यशस्वी होतील? कारण बसवराज पाटलांना जिल्हाध्यक्ष, जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष केल्यामुळं काही जणांच्या मनामध्ये राग आहे, नाराजी आहे, त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलेली आहे. पण आता पक्षाचा जर आदेश आला, ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये एखाद्याच बंडाळी माजू शकते, पण भाजपमध्ये एकदा वरून एकदा हुकूम आला, आदेश आला की तो पाळावाच लागतो, हा भाजपचा एक मंत्र आहे. त्यामुळं जे जे बसवराज पाटलावर नाराज आहेत अशा लोकांना वरून जर तंबी आली, प्रदेशमधून जर तंबी आली की बसवराज पाटलांना साथ द्या आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणा, तर बसवराज पाटलांना निभाव लागू शकतो. कारण देशमुखांचं लातूर जिल्ह्यात असलेलं साखर कारखानदारीतलं जाळं, त्यांची सभासद संख्या, बरं एवढं असूनही धीरज देशमुख पडलेत, गणित चुकलंय कुठं? का यामध्ये लोकांनी अमित देशमुखवरचा राग धीरज देशमुखावर काढला, अशीही शंका आहे. त्यामुळं कदाचित लातूर ग्रामीण म्हणजे लातूरची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कितपत काँग्रेस आणू शकेल या बाबतीत मी वैयक्तिक माझं मत मांडतोय की मला शंका आहे. पण लातूरची महापौर, लातूरचा महापौर आणि लातूरची महानगरपालिका शंभर टक्के अमित देशमुख आपल्या ताब्यात घेतील असा एक माझा अंदाज मला वाटतोय. कारण भाजपचेच माणसं भाजपच्याच माणसाला पाडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. ते म्हणतात मला जर तिकीट नाही दिलं तर मी याला निवडून येऊ देत नाही. ही एक मानसिकता जर कुणाच्या मनामध्ये असं असेल तर आम्हाला जास्तीत जास्त आमचा जो भटकंती आणि प्रवासन फिरणं आहे शहरामध्ये, असे लोक खाजगीत बोलतात की दादा मला जर तिकीट नाही मिळालं तर मी भाजपचा नगरसेवक होऊ देत नाही.
ही चुरस आणि या चुरशीचा फायदा काँग्रेस उचलून या ठिकाणी काँग्रेसचा महापौर बनू शकतो. फक्त प्रश्न असा आहे की हीच लाथाळी, हीच नाराजी जर काँग्रेसमध्येही राहिली, पण काँग्रेसला जसं एक मुखी कमांड आहे, एक मुखी यंत्रणा किंवा एक दबाव किंवा एक प्रेशर किंवा एक नाव आणि एक चेहरा काँग्रेसला अमित देशमुख आहे, तसं भाजपकडं मला आजच्या घडीला तर दिसत नाही. त्यामुळं मी पुन्हा एकदा म्हणतोय की लातूरची जिल्हा परिषद ही भाजप आणू शकते आणि लातूरची महानगरपालिका काँग्रेस आणू शकते. मित्रांनो, हे थोडंसं आमचं अजून आम्हाला बरंच बारकाईचं अजून निरीक्षण आमचं चालू आहे की काय घडू शकतं लातूरमध्ये. पण एक माझा हा आताचा प्राथमिक अंदाज आहे, अजून ते महानगरपालिकेचं वारं सुरू व्हायचं आहे. पण आता सध्या जे नगरपंचायत नगरपंचायत आणि नगर परिषदाचं वारं सुरू झालंय, तर आपण औशापासून सुरुवात करूया. औशाला अफसर शेख ठाण मांडून आहेत. औशात अफसर शेख म्हणजे त्यांच्या अजितदादांची राष्ट्रवादी त्या ठिकाणी पुढे जाण्याच्या तयारीत आहे. कारण अभिमन्यू पवारांना अफसर शेखनी कितपत मदत केली आणि ती मदत केली म्हणून अभिमन्यू पवारांनी शहरातून दुर्लक्ष करणे हे साहजिक आहे का, असंही आम्हाला वाटतंय. निलंग्याकडे गेलं तर निलंग्यामध्ये त्या ठिकाणी अजूनही संभाजीराव पाटलांचंच नगराध्यक्ष होऊ शकेल अशी आमची मनात शंक आमच्या मनात खात्री वाटते आहे. तुम्ही जर इकडे उदगीरकडे गेले तर त्या ठिकाणी मात्र आता उदगीरचं चित्र हे तिथल्या स्थानिक राजकारणावर अवलंबून आहे. आणि सध्या तरी त्या ठिकाणी उदगीरच्या शहरामध्ये जर संजय बनसोडेंनी लक्ष घातलं तर महायुतीचा नगराध्यक्ष होऊ शकतो. इकडं अहमदपूरमध्ये बाबासाहेब पाटील म्हणजे त्यांचं अजितदादाचं घड्याळ लागू शकतंय का असा अंदाज आहे. इकडं असं एक एकंदरीत जर हे सगळं आपण चित्र बघितलं लातूर जिल्ह्यातलं तर या ठिकाणी जवळपास सगळं मिक्स सरकार होण्याची शक्यता आहे. आणि माझे असा एक अंदाज आहे की लातूरची महानगरपालिकावर आपण आता फोकस करायचा आहे, आपल्याला नगरपंचायतीवर फोकस करायचा आहे, आपल्याला नगर परिषदेवर फोकस करायचा आहे. पण सध्याच्या तर घडीला आज प्रचाराच्या व्यूहरचनेमध्ये यंत्र सामुग्री गोळा करणे, प्रचाराची यंत्रणा आखणे, उमेदवारांची चाचपणी करणे यामध्ये आज निश्चितच काँग्रेस एक पाऊल पुढे आहे. म्हणजेच अजूनही भाजपमध्ये सगळं आलबेल आहे. आणि आता जर रमेश अप्पा कराड, आता रमेश अप्पा कराड आणि बसवराज पाटील यांच्यातले एक दोन मिनिटात आपण त्यांच्यावर बोलूया. रमेश अप्पा कराड एक दिलदार व्यक्तिमत्व आहे. रमेश अप्पा कराड एक दानशूर व्यक्तिमत्व आहे. रमेश अप्पा कराड एक सर्वसमावेशक नेतृत्व घडताय. रमेश अप्पा कराडांनी जर ग्रामीणमध्ये लक्ष घातलं, रमेश अप्पा कराडांनी जर बसवराज पाटलांना पूर्णपणे साथ दिली आणि इकडली दक्षिण बाजू पूर्ण पश्चिम बाजू सांभाळली तर लातूरची जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष बनू शकतो, असा आमचा अंदाज आहे. आणि लातूरच्या महापौर निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं दिलीपराव लक्ष घालतायत, ग्रामीणमध्ये त्यांचं लक्ष असून सुद्धा शहरामध्ये, तसं रमेश अप्पा कराडांनी लातूरच्या शहरात सुद्धा लक्ष घालावं असं आमचं मत आहे. जर तुम्हाला खरंच, पण इथं कितपत अजित पाटील कव्हेकर त्यांचं ऐकतील किंवा अजित पाटील कव्हेकर कितपत अमित देशमुखांच्या प्रचार यंत्रणेत टक्कर देतील, फक्त भाषणं देऊन मोठमोठ्याने शिव्या देऊन आरडाओरडा करून मतदान मिळत नाही, तर विकासावर बोलावं लागतं. उद्या तुमचा माणूस आम्ही महायुतीचा दिला होता, पण तुमचं सरकार का पडलं याचं उत्तर अजित पाटील कव्हेकर देऊ शकतील का? हाही प्रश्न आहे. मित्रांनो, आता निवडणुकीचं वार सुरू झालेलं आहे. आपल्याला याविषयी भरपूर आतमध्ये शिरून बोलता येईल. आपला गुऱ्हाळ असंच चालू राहील. पाहत राहा रत्नाकर औसेकरांचा सकाळचा भोंगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे मी जे काही विश्लेषण मांडलंय हे माझं वैयक्तिक विश्लेषण आहे मित्रांनो. यामध्ये कोणाशी चर्चा किंवा हे हे मी बोलत नाही किंवा कोणत्या दाव्यावर मी येत नाही, पण हा माझा एक तीस चाळीस वर्षापासून पाहत असलेलं इथलं राजकारण यावर बोललेला हा माझा छोटासा विश्लेषण आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आता लवकरच रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल पन्नास लाख सबस्क्रायबर पूर्ण, पन्नास लाख व्ह्यूज आपले पूर्ण झालेले आहेत आणि पन्नास हजार सबस्क्रायबरचा पल्ला आपण गाठलाय फक्त आपल्या आशीर्वादावर. असंच बारकाईचं राजकारण ऐकण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. भेटूया उद्या पुन्हा नवीन विषयासह. पाहत रहा रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.